श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरण सुरुवात करते. संपूर्ण वर्षात असे काही योग येतात जे अतिशय शुभ, पुण्य आणि फलदायी ठरत असतात. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासातील पहिलाच जो योग असतो तर तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग. आणि बघा, जुलै महिन्यात जुळून आलेला गुरुपुष्यामृत योग हा 25 जुलैला होता. त्यामध्येच आता ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा गुरुपुष्यामृत योग तयार झालेला आहे. हा 21 ऑगस्ट या दिवशी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो तयार झालेला आहे. गुरुपुष्यामृत योग म्हणजे काय, तर अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग श्रेष्ठ असे मानले जाते. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हा योग सर्व कार्यांसाठी शुभ समजला जातो. या योगावर सोने खरेदी केले असता त्यांची वृद्धी होते अशी मान्यता आहे. त्यामुळे या योगानिमित्त सोने खरेदीसाठी ग्राहक मोठ्या प्रमाणावरती गर्दी करतात. गुरुपुष्यामृत योग हा अतिशय शुभ असल्यामुळे या दिवसाचे महत्त्व हे दुपटीने वाढले जाते. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी देवीचे विशेष पूजन केले जाते. या दिवशी केलेले लक्ष्मीपूजन अत्यंत शुभ आणि लाभदायक मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळवायचे असल्यास आपल्या कुलदेवीची मनोभावे पूजा करणे शुभ आणि फलदायक मानले जाते. असे म्हटले जाते की गुरुपुष्यामृत योग हे पूजा, तंत्र, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी उत्तम आहे. गुरुपुष्य योग दिनी गुरुमंत्र घेणे उत्तम असते. गुंतवणुकीसाठी हा योग फायदेशीर असा ठरला जातो. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार तयार होत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले जाते आणि पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यांसाठी अत्यंत शुभ मानले जाते. पुष्याचा अर्थ आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा आणि पुष्याचे आधीचे नाव असते तिथ्य. याचा अर्थ आहे सुंदर, शुभ, सुख संपदा देणारा. त्याचबरोबर पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. ऋग्वेदात पुष्य नक्षत्राला तीक्ष्ण म्हणजेच मंगलदायी आणि मांगलिक तारा असेही म्हणतात. आपण जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योगदिनी कोणत्याही नवीन कार्याचा आरंभ केला असता नव्या व्यापाराची सुरुवात करणे, नवे काम हाती घेणे, बंद पडलेले काम सुरू करणे असे केल्यास मोठे यश प्राप्त होते. अन्य कोणत्याही कामासाठी हा योग शुभ असला तरी या दिवशी विवाह करत नाहीत, कारण पुष्य नक्षत्र विवाहास वर्ज्य मानले जाते. या दिवशी तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घरांची खरेदी करू शकता. व्यापारात आणि व्यवसायात या संबंधित तुम्ही जे काही महत्त्वाची कामं आहेत तर ती करू शकता. अडकलेले पैसे परत मिळवण्याच्या योजनेवर काम करू शकता. पैशांच्या संबंधित काही समस्या असतील तर पुष्यामृत योगामध्ये देवी लक्ष्मीची पूजा करावी. गुरुपुष्यामृत योगात लक्ष्मी स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. लक्ष्मी देवीच्या कृपेने धनप्राप्ती होत असते. अशा ह्या अनेक छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती करायचे असतात. पण त्याचबरोबर या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील करायचा आहे.
आपल्याला एक तुपाचा दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आता हा उपाय केल्यामुळे आपल्यासोबत काय घडेल तर बघा, या उपायामुळे शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, 7 पिढ्यांचं आपलं दारिद्र्य संपून मनातील आपल्या इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होतील, अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, गुरुपुष्यामृत योग हा 21 ऑगस्ट रोजी आहे. हा योग सकाळी 5:55 सुरू होऊन 22 ऑगस्टच्या रात्री 12:08 असेल. म्हणजे संपूर्ण दिवस हा योग जो आहे तर तो असणार आहे. हा योग खरेदीसाठी विशेष असतो, त्यामुळे जर काही खरेदी करायची असेल तर या योगामध्ये नक्कीच खरेदी करू शकता. शुभ मुहूर्त बघण्याची वेळ नाहीये, कोणत्याही मुहूर्तामध्ये जाऊन तुम्ही हा जे काही वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची असेल त्या वस्तूंची खरेदी तुम्ही करू शकता. आता आपल्याला हा जो तुपाचा दिवा आहे तर तो कसा लावायचा आहे, कशासाठी लावायचा आहे बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ जर आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, आपली मुलं खूप अभ्यास करतात पण तरी त्यांना पाहिजे तसे यश जे आहे तर ते मिळत नसेल, तर त्यासाठी अडचणी ज्या आहेत तर त्या आपल्या मागेच असतील. कोणतंही काम हातामध्ये घ्या, त्यामध्ये आपल्याला सतत अडचण येत असेल तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी संपून जाण्यासाठी, आपली प्रत्येक अडलेली कामे मार्गी लागण्यासाठी, घरात अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी, आणि जर आपल्या मुलांची प्रगती ही अभ्यासात, व्यापारात, व्यवसायात, नोकरीमध्ये होत नसेल तर त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता याला तुम्ही एक सेवा किंवा उपाय देखील म्हणू शकता. हा उपाय घरातील महिला किंवा पुरुष कोणीही करू शकतं. फक्त उपाय तुम्ही ज्या दिवशी सुरू करणार आहात गुरुवारी, तर त्या दिवशी घरामध्ये सुतक पिरियड्स नसावं याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. उपाय सुरू करत असताना म्हणजेच उपाय आपण चालू केला आणि त्यानंतर मध्येच जर तुम्हाला पिरियड्स आले तर तुम्हाला ते जे काही दिवस आहेत तर ते स्किप करायचे आहे आणि जर सुतक पडलं तर सुद्धा तुम्हाला ते काही दिवस आहेत तर सुतकचे तर ते स्किप करून आपली सेवा परत चालू करायची आहे. ही जी सेवा आहे तर ती एकूण 24 दिवसाची असते. या 24 दिवसामध्ये तुम्हाला याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते बघायला मिळतील. असं म्हणतात की पुष्य नक्षत्र हे देवी लक्ष्मीला खूप प्रिय आहे, कारण याच नक्षत्रावरती देवी लक्ष्मीचा जन्म झाला होता, त्यामुळे हे नक्षत्र देवीला खूप प्रिय आहे. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी या नक्षत्रावरती तुम्ही जे काही उपाय करता ते उपाय खूप प्रभावी आणि यशस्वी आपल्यासाठी ठरत असतात. आता गुरुवारी दिवसभरामध्ये तुम्हाला सकाळी जमलं तर सकाळी, संध्याकाळी जमलं तर संध्याकाळी तुम्हाला ह्या सेवेला सुरुवात जी आहे तर ती करायची आहे. यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करा. त्यानंतर आपली रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्या. आणि ज्या दिवशी म्हणजेच गुरुवारी ज्या टायमिंगला तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या टायमिंगला सर्वात प्रथम देवघरामध्ये आपला रोजचा जो दिवा असतो तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला धूप वगैरे लावून घ्यायचे आहे. त्यानंतर हा उपाय एकतर तुम्ही सकाळी चालू केला तर 24 दिवस तुम्हाला सकाळीच करायचा आहे, संध्याकाळी चालू केला तर 24 दिवस तुम्हाला संध्याकाळीच करायचा आहे, हे लक्षात ठेवा. ह्या उपायाला आपण 12 फुलवातींची सेवा असं देखील म्हणत असतो. तर याच्यासाठी आपल्याला फुलवाती ज्या आहेत तर त्या तयार करून घ्यायच्या आहेत. फुलवाती सर्वांनाच माहीत असेलच की कशा पद्धतीने असतात ते. त्यानंतर तुम्हाला ह्या उपायासाठी एक निरांजन लागणार आहे. चांदीचं निरांजन तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम, पण नाही तुमच्याकडे चांदीचं निरांजन तर तुमच्याकडे जे कोणत्या धातूचा दिवा असेल तो तुम्ही घेऊ शकता. मातीची पंती अगदी घेतली तरीही चालेल. फक्त प्रत्येक वस्तू घेताना ती स्वच्छ असावी, कुठेही तुटलेली, फुटलेली, किडलेली अशी अजिबात नको. त्यानंतर तुम्हाला ज्या वाती आहेत ना तर त्या तुपामध्ये तुम्हाला भिजवून घ्यायच्या आहेत. आता सर्वात प्रथम गुरुवारी ज्यावेळेस आपण हा उपाय करणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला गुरुवारी एक वात तुपामध्ये भिजवायची आहे, त्या निरंजनमध्ये ठेवायची आहे आणि एक वात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत, तुपामध्ये भिजवायच्या आहेत आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला 2 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. असं तुम्हाला 12 दिवस चढत्या क्रमाने फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. म्हणजेच पहिल्या दिवशी 1, दुसऱ्या दिवशी 2, तिसऱ्या दिवशी 3, चौथ्या दिवशी 4 अशा 12व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहेत. त्यानंतर 13व्या दिवशी तुम्हाला परत 12 फुलवाती प्रज्वलित करायच्या आहे. आता 13व्या दिवसापासून आपल्याला उतरत्या क्रमाने या फुलवाती ज्या आहेत तर त्या लावायच्या आहेत. 13व्या दिवशी तुम्हाला 12 फुलवाती लावायच्या आहेत. 14व्या दिवशी तुम्हाला 11 फुलवाती लावायच्या आहेत. त्यानंतर 15व्या दिवशी तुम्हाला 10, त्यानंतर 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 अशा पद्धतीने या फुलवाती लावत जायच्या आहेत आणि आपली 24 दिवसाची ही सेवा जी आहे तर ती पूर्ण करायची आहे. आता अशा पद्धतीने ही फुलवातींची सेवा तुम्हाला करायची आहे. आता गुरुवारी सर्वात प्रथम तुम्हाला संकल्प करायचा आहे. देवी लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा असेल तर ती सांगायची आहे. आज गुरुपुष्यामृत योगापासून मी ही सेवा चालू करत आहे. माझ्या घरामध्ये सर्व जे काही अखंड लक्ष्मी आहे तर ती नांदू दे, स्थिर राहू दे लक्ष्मी अशी प्रार्थना करून त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यानंतर तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. आता ज्या फुलवाती आपण प्रज्वलित केलेल्या आहेत तर त्या आपल्याला फेकून द्यायच्या नाहीत. उरलेल्या फुलवाती तर त्या एका डब्यामध्ये साठवून ठेवायच्या आहेत. म्हणजेच काय तर फुलवाती लावल्यानंतर त्या संपूर्ण जळत नाही तर त्याचा थोडासा भाग तरी शिल्लक राहतो आणि ज्या वेळेस तुमची संपूर्ण सेवा पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला त्या सर्व जळालेल्या फुलवाती एकत्र करायच्या आहेत आणि त्या प्रवाहित करायच्या आहेत पाण्यामध्ये, किंवा त्या एकत्र तुम्ही जाळल्या तरीही चालेल.
त्यात कुठेही तुम्हाला कचऱ्यामध्ये वगैरे फेकायच्या नाहीत, हे लक्षात ठेवा. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यानंतर घरामध्ये ज्यावेळेस तुमची ही सेवा चालू असणार आहे, ज्यावेळेस तुम्ही हा दिवा लावणार आहात ना, तर त्यावेळेस तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर कमलात्मक मंत्र आणि ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र, या मंत्रांचं तुम्हाला पठण जे आहे तर ते करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा एक तुपाचा दिवा जो आहे तर तो 24 दिवस लावायचा आहे. एकच निरांजन किंवा एकच दिवा घ्यायचा, दिवा प्रत्येक वेळेस चेंज करायचा नाही, हे लक्षात ठेवा. तर असा हा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.